भाजप पक्षामधून कमळ या चिन्हावर उमेदवार म्हणून, अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीला उभी आहे. तरी आज लक्ष्मीच्या मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ होत आहे. त्यानिमित्तानं सर्व मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वांनी उपस्थित राहिलात, त्याच्याबद्दल प्रथम मी तुमची आभारी आहे. आज मी लक्ष्मीला नतमस्तक होऊन एक इच्छा व्यक्त करते तुमच्याकडं की तुम्ही सर्वांनी मला कमळ या चिन्हावर 5 तारखेला मतदान करून विजय करून तुमची सेवा करण्याची संधी द्याल. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यात विविध विकास कामं, शासकीय योजना असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला बचत गटाचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, तसेच शाळा, शिक्षण, आरोग्य ह्या सर्व गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करेन ह्या 5 वर्षात. भाऊनी आपल्या मतदारसंघातील बरीच कोट्यवधीची कामं भाऊनी पूर्ण केलेली आहेत. आता उर्वरित कामं पण करतील ही अपेक्षा मी करते. त्याचबरोबर भाऊनी आता छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत कामं केलेलीच आहेत, पण आपल्या पठारला पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न त्यांनी एक महिन्याच्या आत सोडवतील असं मला वाटतंय. आणि आपला मतदारसंघ जिल्ह्यात 1 नंबरचा करतील हे माझ्याकडून तुम्हाला आता शब्द देते. आणि भाऊ असे व्यक्ती आहेत की मी 15 वर्षाच्या अगोदर एक भाऊंच्याकडे छोटंसं काम घेऊन गेलो माझ्या मुलीच्या ॲडमिशनचं, आणि त्यांना मी सांगितलं माझ्या मुलीचं ॲडमिशन एका शाळेत पाहिजे आहे मला. 1 मिनिटाच्या आत त्यांनी त्या शिक्षकांना फोन लावले आणि त्या ऑफिसपासून जे 5 मिनटं वेळ लागते तेवढाच वेळ त्या कामाला लागला. म्हणजे एकदम छोटं काम ते पाणी आणण्यापर्यंतचं काम त्यांनी करतात हे मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर वसंतांना म्हणजे माझे मिस्टर, तुमचे लाडके अण्णा, त्यांनी गेली 40 वर्ष ह्या जनतेची इतक्या प्रामाणिकपणे सेवा केल्या ते मी काय विशेष करून सांगू शकत नाही. पण माझे मारुत्यांना लिंगनूरचे ते माझे मामा स्वर्गीय, त्यांचं तर इतकं त्यांच्या कार्याला स्मरूनच मी आज तुमच्यासमोर उभा आहे इथं. आणि माझे मालक म्हणजेच माझे मिस्टर गेली 25 वर्ष तुमची सेवा करतात आणि ज्यावेळेला वयाच्या 21व्या वर्षी ह्याच मायबाप जनतेनं त्यांना बिनविरोध म्हणून तुकाराम बापू असतील किंवा स्वर्गीय मारुती पाटील असतील आणि आमचे मामा मारुती मामा असतील, ह्या सगळ्यांनी मिळून त्या व्यक्तीला 40 वर्षाच्या अगोदर बिनविरोध सरपंच म्हणून ह्या गावात निवडून दिले. तर त्याच जोरावरती त्या माणसानं आजपर्यंत 40 वर्ष तुमची अहोरात्र प्रामाणिकपणे सेवा केली, त्याचंच फळ आज मला मिळालं असं वाटते मला. धन्यवाद.